सांगलीच्या शाळांमधील वाचनातील तफावत भरून काढण्यासाठी सोसायटी टीने पुढाकार घेतला. या अंतर्गत the blue bench project हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला. याचं उद्घाटन नुकतंच सांगली जिल्हा परिषदेत पार पडलं. सोसायटी टीने सांगली जिल्ह्यातील शाळांमध्ये मुलांच्या वाचनशक्तीवर लक्ष देणारा the blue bench project सुरू केला. हा प्रकल्प स्कूल कॅमेलियन्स सोबत आणि प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषदेच्या पाठिंब्याने राबवला जातो. या प्रकल्पाचा उद्देश प्रत्येक मुलाला त्याच्या इयत्तेसाठी अपेक्षित पातळीवर वाचता येईल याची खात्री करणं असं आहे. मिरज तालुक्यातील 41 शाळांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार असून याचा 50,000 विद्यार्थ्यांना लाभ मिळणार. टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील शाळांमध्ये हा प्रकल्प राबवला जाणार असल्याचं जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केलं.
है तो 1000 किताबें डोनेट की जा रही हैं रत्ना निधि ट्रस्ट के वहां से. एंड इसके साथ साथ हम और भी किताबें भेजने में लगे रहेंगे कि बच्चे कॉन्टिन्यूसली किताबें पढ़ते रहें एंड ये प्रोजेक्ट की सफलता ही हमारी सबसे बड़ी एक्ट होगी.
केलेलं आहे, काय नेमकं आहे बोला.
नमस्कार. आज सांगली जिल्हा परिषद, ब्लू बेंच सोसायटी आणि सोसायटी टी यांच्या संयुक्त विद्यमानं सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यासाठी ब्लू बेंच हा एक उपक्रम सुरू करतोय. ब्लू बेंच हा उपक्रम वाचन संस्कृती वाढवणं आणि जी मुलं वाचनामध्ये कच्ची आहेत, मागं आहेत, त्यांना पुढे आणणं, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देणं, मिळवून देणं आणि त्याचबरोबर यामध्ये काही स्पर्धांचं आयोजन असणार आहे. त्या माध्यमातून मुलांना बक्षिसाची सुद्धा योजना त्यामध्ये आहे. याचा हेतू असा आहे की या ब्लू बेंच सोसायटीच्या माध्यमातून आपण सांगली जिल्ह्यातला मिरज तालुका यातले पहिल्या टप्प्यामध्ये साधारणपणे सर्व मुख्याध्यापकांचं प्रशिक्षण, 100 शिक्षकांचं प्रशिक्षण आणि टप्प्याटप्प्यानं 500 शिक्षक आणि किमान एक 50,000 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतील. आणि हा एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण सुरुवातीला तो निवडलेला आहे. आणि या माध्यमातून जे वेगवेगळे सरकारी रिपोर्ट्स किंवा जे अहवाल आपल्याला प्राप्त होतात, त्याच्यामध्ये जे मुलांचे वाचनामध्ये किंवा अन्य अध्ययन स्तरामध्ये जे काही कमतरता किंवा उणीव भासते, ही या निमित्तानं निश्चित भरून निघेल. आणि या माध्यमातून निश्चितपणे मिरज तालुक्यातील विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावेल आणि वाचनामध्ये त्यांची गती आणि गोडी वाढेल आणि त्याशिवाय त्यांना बक्षिसं मिळतील आणि त्यामुळं सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आनंदाने या उपक्रमात सहभागी होतील असा विश्वास मला वाटतो. यासाठी आमच्या कुटुंब प्रमुख आदरणीय तृप्ती दोडमिसे मॅडम यांनी खूप पुढाकार घेऊन आणि खूप चांगलं मार्गदर्शन यासाठी केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ब्लू बेंच, सोसायटी टी आणि जिल्हा परिषद हा एक आगळा वेगळा उपक्रम संपूर्ण जिल्हाभरात टप्प्याटप्प्याने आम्ही राबवणार आहोत आणि याची सुरुवात आज मिरज तालुक्यापासून करत आहोत. धन्यवाद.